महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आणि विद्यमान खासदार अशोक चव्हाण अखेर नांदेड लोकसभा मतदारसंघातूनच लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. शनिवार रात्री उशिरा काँग्रेसनं आपल्या काही उमेदवारांची यादी जाहीर केली, त्यात अशोक चव्हाणांचं नाव नमूद आहे.
काँग्रेसकडनं अशोक चव्हाणांचं नाव जाहीर. चिखलीकरांना भाजपकडनं उमेदवारी. नांदेडची निवडणूक दुरंगी होणार. काँग्रेसनं नांदेडमधनं अशोक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केली. टीव्ही नाईन मराठीनं आधीच तसा अंदाज वर्तवला होता. चव्हाण यांच्या उमेदवारीमुळे नांदेड लोकसभा निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालंय. नांदेडमध्ये आता दुरंगी लढत होईल असा अंदाज आहे. बहुजन वंचित आघाडीतर्फे यशपाल भिंगेची उमेदवारी सर्वात आधी जाहीर करण्यात आली. त्यानंतर भाजपनं प्रताप पाटील चिखलीकरांना उमेदवारी दिली आहे. तर समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्षानं एकत्रित येत अब्दुल समद यांच्या उमेदवारीची घोषणा केली. त्यापाठोपाठ काँग्रेसनंही अशोक चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली. या चारही उमेदवारांमुळे नांदेड लोकसभेची निवडणूक चुरशीची होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून जिल्हा काँग्रेसनं आमदार आणि अशोक चव्हाणांच्या पत्नी अमिता चव्हाण यांचं नाव एकमतानं निवड समितीकडे पाठवलं होतं. त्यामुळे अशोक चव्हाण निवडणूक लढवणार नसून राज्यातील काँग्रेसनं नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्नशील असल्याची बाब समोर आली होती. नुकत्याच झालेल्या जनसंघर्ष यात्रेत चव्हाण समर्थकांनी त्यांना मुख्यमंत्री पदाचे भावी उमेदवार अशी छबीही रंगवली होती. त्यामुळे अमिता चव्हाण यांनीही आपला प्रचार सुरू ठेवला होता. मात्र राजकीय जाणकारांनी अमिता चव्हाण उमेदवार असतील तर खात्रीची जागा अडचणीत येईल असा इशारा दिला. तसंच पक्षश्रेष्ठींनीही अशोक चव्हाण यांनाच निवडणुकीसाठी तयार राहण्याचे सूचित केल्यानंतर मात्र अशोकरावांनी स्वतः तयारी सुरू केली. त्यांनी दलित, मुस्लिम, लिंगायत आदी समाजाचे मेळावे घेऊन नागरिकांची मतं आजमावण्याचे प्रयत्नही सुरू ठेवले होते. एकीकडे प्रदेश काँग्रेसची धुरा आणि स्वतःच्या नांदेड मतदारसंघाचं काम सांभाळत कसरत करण्याची वेळ आता चव्हाणांवर आली आहे. त्यांची लढत त्यांच्या जिल्ह्यातील पारंपरिक प्रतिस्पर्धी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याशी होणार आहे. चिखलीकरांनाही अगदी शेवटच्या टप्प्यात भाजपची उमेदवारी जाहीर झाली. या दोघांच्या उमेदवारीमुळे अगदी हाय व्होल्टेज लढत राज्यभरातील मतदारांना अनुभवायला मिळणार आहे. याआधी प्रतापरावांच्या नेतृत्वाखाली नांदेड मनपात भाजपला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता. आता ते पुन्हा एकदा थेट अशोकरावांशी भिडणार आहेत. Raju Giri, T V nine Marathi, Nanded.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.